नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सायंकाळचे वाजले 6 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचा बाजारभाव अंदाज बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकाचा विचार करता मित्रांनो, दोन लाईनीची आवक निम्म्याच्या पुढं पर्यंत आहे. बऱ्यापैकी माल पण आहे आज मित्रांनो. बाजारभावाची परिस्थिती जाऊन बघू मंडीमध्ये. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक गाडीपाशी जो बाजारभाव चालतो क्वालिटीनुसार, प्रतवारीनुसार, व्हरायटीनुसार बाजारभाव बघायला मिळेल. तर चला मित्रांनो, मंडीत जाऊन सरासरी बाजारभावाचा अंदाज घेऊ. कुठला माल आहे काका?
माल निळवंडीचा आहे.
निळवंडी. काय भाव मागितला आज?
5, 5.25.
5, 5.25 पर्यंत हायस्ट का? काय अपेक्षा आपली?
आमचा माल मागितला.
आपली काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे आज?
अपेक्षा काय, शेतकऱ्याची अपेक्षा वाढत.
वाढत राहते, पण अपेक्षा नाही ठेवली तर मग कसं काय माल विकायचं, बरोबर आहे की?
बोला काका, बोला. मामा बोला तुम्ही.
5.5, 5.75 जायला पाहिजे बॉस.
5.5, 5.75. मागचा कुठं काय भाव दिला होता?
5.5, 5.75 गेला.
हा ना, ठीक. काय वाटते एकंदरीत आजची मंडी परिस्थिती काय वाटते?
आज डाऊन वाटते ना. बरं, आता थोडं डाऊन.
बांगला बंद आहे त्याच्यामुळं कदाचित कालपासून. ठीक आहे. व्हरायटी कोणती कोणती आहे आपली?
ही आर्यमान आहे. एक ही 225 आहे, ही योगी.
योगी 35. ग्राफ्टिंग आहे का साध्या? ठीक. गाव कोणतं आपलं? निळवंडी. काय चालू आहे शेट, मंडी काय चालू आहे आता सध्या?
450, 500.
4.5 पासून आहे.
500 पर्यंत, 550 पर्यंत पण.
ठीक आहे, चालेल.
चांगले माल.
का बरं मंडी का बरं 2 दिवसापासून थोडी मांदवली?
बांगला बंद झाला ना.
बांगला, ठीक आहे. बांगला चालू होईल का नाही परत आता?
तिची नाही बांगल्याचं काम करणार.
ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद.
माल पे
माल अपना साफ सुथरा ही रहता है तुमको मालूम.
तुम्हारे माल पे मन ठुक जाता है, कोई धोखाधड़ी का कोई मसला ही नहीं है।
वो तो है अपना जो सैंपल का काही काम ही नहीं करते अपन.
और किसी का दो जाली इधर देखो, चार जाली उधर जाके बोले जा भैया उठा ले इधर से।
कुठला माल आहे काका?
जांबूतचे.
काय भाव मागितला आज?
मागितलं नाही अजून, आलं पण मग आता दोन तीन जणांचे डायरेक्ट फोन येत गाळ्यावर या म्हणून.
डायरेक्ट गाड्या जात राहते. ठीक आहे, चालेल. RSने काय भाव मागितलं का नाही अजून?
मागितलं नाही अजून, ते म्हणते माझ्याकडे टाका.
हां हां. आपलं कोणतं गुवाहाटी चालू आहे का लोकल चालू आहे?
लोकल लोकल
ठीक आहे. बांगला कधी चालू होईल का नाही परत आता?
बांग्ला का कोई भरोसा नहीं भाई, अभी क्या बोल सकते हैं, चालू भी हो सकता नहीं भी हो सकता।
ठीक. व्हरायटी कोणती काका ही?
2587 आहे आणि एक कीर्तिमान.
25 27. कीर्तिमान. ठीक आहे, धन्यवाद.
इकडे पाहिजे टीव्हीत येशील तू आता बाई इकडे.
कीर्तिमान कौन सा है वाला?
ती युट्यूब.
जाते माझी गाडी.
कुठला माल आहे काका?
दिंडोरी हात मारायचे.
काय भाव मागितला आज?
500, 525.
5, 5.25 पर्यंत मागितलं. ठीक.
ते दादा 150 का? 150, 150, 550ला.
लय कमी झाला. 500च लावला, 550 लाव.
काय भाव मागितला आज आपला?
माल पहा तुम्ही कसं आहे.
मग
व्यापारी नाटक करू राहिलो. पुढे मंडीत आहे 1200 रुपये दिल्लीला चालू.
कालपासून लीड डाऊनच करून टाकले 50 एक रुपये.
पूर्ण दाबून टाकलंय मार्केट.
आज काय भाव मागितला आपला?
हा, 560 रुपयाची पावती दिली आहे.
लोकलला?
5.5 रुपयाने खाली होईल.
ठीक आहे, चालेल, चला. अजून किती दिवस चालेल आपल्या प्लॉट?
फेब्रुवारी एंडपर्यंत.
फेब्रुवारी. ठीक आहे, चालेल, धन्यवाद. काय भाव मागितले दादा आज शाहूला?
चालू आहे अजून 250-300 पर्यंत आहे भाऊ.
250-300 रुपये. शेवट आहे का?
हा, शेवट आहे.
ठीक आहे, चालेल चालेल. काय चालू आहे मामा?
काही नाही, हे काय तांबाटे शेवट.
चालू आहे का अजून?
शेवटचा पुढा.
शेवट आहे का? ठीक आहे, चालेल चालेल. व्हरायटी कोणती होती आपली?
माझी आर्यमान आहे, त्यांची शाहू आहे.
शाहू. ठीक आहे. आर्यमान शाहू मध्ये कोणती चांगली वाटली व्हरायटी?
शाहू.
शाहू चांगली का बरं? भाव जास्त भेटला म्हणून?
भाव चांगला आहे.
ठीक आहे, चालेल चालेल. येऊ का? कुठला माल दादा?
कम करा देना तब जाओ, कम करना.
कुठला आहे माल? काय भाव मागितला आज?
500 पर्यंत.
5 रुपयापर्यंत मागितला. ठीक. दिला नाही का अजून?
नाही ना.
काय अपेक्षा आपली?
5.5.
5.5 पर्यंत. सेठजी, काय मंडी?
नहीं होगा, मीडियम होगा.
नाही,
उतना थोड़ी मंडी है. 500 लोकल का काम हमारे 500 तो गुवाहाटी में
कुठला माल दादा? कुठला माल?
हा, निळवंडी.
निळवंडीचा. काय भाव मागितला आज?
4.5, 5.
4.5 ते 5 पर्यंत मागितला. दिला नाही का अजून?
नाही अजून.
काय अपेक्षा आपली?
आमची आहे 5.5, 5.
5.5 पर्यंत खाली व्हायला पाहिजे. ठीक. व्हरायटी कोणती दादा आपली?
आर्यमान आहे, 225 आहे.
आर्यमान 225.
कीर्तिमान आहे परत.
यायचा घ्यायचा चावला फक्त.
5.5 लाव.
हे वकल किती?
हे 20चं आहे.
हे 5 मध्ये खाली होईल. याचा बोला आहे दोन्हीचा.
ते 5 मध्ये.
5 मध्ये खाली.
लाव 4.75.
हे बारीक माल आहे. काय मला तुला मला हे किती आहे हे?
त्या 20. या सगळ्या म्हणजे तिन्ही वक्कल मिळून आहे ना, सगळ्या 90.
20 म्हणजे 70 जाळ्या आहे दोन्ही. 5 मध्ये खाली होईल, 4.5.
4.5, 5. कुठला माल दादा? काय भाव मागितला आज?
मागायला 550.
5.5 पर्यंत. ठीक आहे. दिलं नाही का अजून? काय अपेक्षा आहे?
कॅरेटमध्ये खाली व्हायला पाहिजे का 600?
591.
591 पर्यंत. ठीक आहे. मागचा काय बदलला थोडा?
मागचा खोडा 561.
561 रुपये. ठीक. व्हरायटी कोणती?
व्हरायटी कीर्तिमान आहे, 15-17.
15-17 कीर्तिमान. लेटमध्ये किती तारखेची लागवड होती?
लागवड 10 ऑगस्ट.
ऑगस्टची. कसं काय वाटली 15-17 आणि कीर्तिमानमध्ये कोणती?
चांगली व्हरायटी.
दोन्ही पण चांगली. काही प्रॉब्लेम?
काहीच प्रॉब्लेम नाही.
15-17ला पण नाही.
काहीच.
ठीक. गाव कोणतं आपलं?
निळूच.
मिळूस. धन्यवाद.
लास्ट.
आले तुम्ही.
काय भाव दिला काका? मागितला काय भाव?
चाललंय 500 525चे पावते.
5, 5.25 पर्यंत.
एक रुपया कमी नाही, तेच सांगू राहील तुम्हाला. हाय त्या भावात खाली करा. पहिले पावती बनवा आणि मग माल खाली करा.
नाही नाही, एवढ्यात नाही ना माऊली. कसं होतंय, थोडस मालाचं बी मोल भेटलं पाहिजे ना.
काय दिलं रेट दादा?
525.
525 रुपये. ठीक. आपली काय अपेक्षा आहे काका?
550 पर्यंत गेलं पाहिजे.
ठीक आहे, चालेल चालेल. कुठला माल दादा? सावरगावचा. काय भाव मागितला आज?
500 रुपये मागा.
500 पर्यंत. ठीक आहे सर. एस.
घे ना, 550 रुपये.
550 रुपये नाही आता, 450. तू तुझा माल आहे का?
काय चालू आहे काका, परिस्थिती काय सध्याची?
5, 5.5.
5, 5.5, मिडियम 4.5.
4.5 पासून 5.5 पर्यंत आहे बा सरासरी. ठीक आहे.
4.5 रुपये मिडियम आहे.
येस चालू आहे का अजून आपला?
चालू आहे ना मग, काम बंद थोडं आहे.
थोडं थोडं राहील.
नानाला अजून 50.
थोडं राहिले, याच्यात काहीच नाही, थोडं राहील.
कुठला माल आहे काका? राजापूरचा. काय भाव मागितला आज मीडियमला? 401 पर्यंत मागितला. प्लॉट आवरत आले का? ठीक आहे, चालेल चालेल. कुठला माल दादा? कुठला माल? काय भाव मागितला आज? 480. दिला नाही का अजून? काय अपेक्षा आपली? 500 पर्यंत जायला पाहिजे. प्लॉट आवरत आले का? चालू आहे का? ठीक आहे. व्हरायटी कोणती? आर्यमान. ठीक आहे, धन्यवाद. कुठला माल आहे काका?
पाडे.
हां?
पाडे.
काय भाव मागितला आज?
560 रुपये बोलताय ती, बघू.
लोकलला ना?
हा, लोकलला.
दिला नाही का अजून?
नाही, दिला नाही.
काय अपेक्षा आपली?
आपली आहे 570 रुपये.
570 पर्यंत. ठीक आहे, चालेल चालेल. व्हरायटी कोणती दादा ही?
व्हरायटी कीर्तिमान आहे, बेस्ट व्हरायटी.
कीर्तिमान. नंतरला चांगली चालली भाऊ.
चांगली चालली.
गाव कोणतं म्हटलं आपले?
पाडे.
पाडे. ठीक आहे, चालेल, धन्यवाद. कुठला माल आहे काका?
का करू?
काय कुठला माल आहे?
400.
400. काय भाव मागितला आज?
चाललंय 581, 5.5 म्हणून राहिलं, पण आता ते
5.5 पर्यंत मागितला.
हा, 5.5 पर्यंत मागितलं.
ठीक.
581 म्हणून राहिलो मी.
हां हां
अहो, एकदम फ्रेश माल, नवीन पहिलाच पुढे आज.
ठीक. व्हरायटी कोणती?
व्हरायटी योगी 35.
योगी पस. ग्राफ्टिंग आहे का?
नाही हो, साधी.
साधी. ठीक आहे, चालेल.
सेठजी, काय चालू आहे मंडी? काय चालू आहे?
सेठजीची मंडी नाही लावली.
530, 40.
550, 30-40 चालू आहे. ठीक. घेतला का यांनी? 550 घेतला?
नाही ना, बोला ना.
नुसते सांगतच बा तुम्ही, रेटच सांगा फक्त.
रेट बोला ते आपण घेते नाही हो. लय हळू हळू.
रेट रेट बढिया माल के बताते और लेते बढ़िया माल.
इनका काम है ना, इतना सही ना.
हाँ.
इधर जो बोलते हैं उधर जाके वही करते हैं.
हाँ ना.
इधर बोलने का, उधर जाके अलग करने का, ऐसा काम नहीं.
रुपया कम नहीं होता.
बरोबर आहे. हेच तर पाहिजे मंडीत, बरोबर आहे की?
एक नंबर काम है.
ठीक. गाळा कोणता आपला?
STR.
STR.
ठीक आहे, धन्यवाद.
Thank you.
काय भाव मागितला काका आज?
550.
5.5 पर्यंत. व्हरायटी कोणती? कीर्तिमान. कुठला माल आहे? हातनर. धन्यवाद. घेतला का भाऊ? 600. तरी म्हटलं 600. कुठला माल आहे?
हा माल दहीगावचा आहे.
दहीगावचा. काय भाव मागितला आज?
आम्ही तर हा का ये ना मागितलाय 501 रुपये.
501 रुपये. आपली काय अपेक्षा आहे?
माझी अपेक्षा आहे 550.
550 पर्यंत रुपये जायला पाहिजे.
जायला पाहिजे.
ठीक आहे. नवीन आहे का प्लॉट?
हा, नवीन आहे.
मीडियम मधले.
त्यांचं काय कॅश पेमेंट राहते. अडचण नाही काही, पण हे ना फक्त भाव द्यावा मा अशी इच्छा आहे.
बरोबर.
भाव वाढून दिला पाहिजे थोडंसं, म्हणजे आम्हाला परवडलं पाहिजे.
ठीक.
कारण की खूप लांबून येतो आपण.
आपले किती दिवस चालतील अजून प्लॉट?
हे तरी मग महिनाभर चालतील.
अजून महिनाभर. किती तारखेची लागवड होते?
मापारी करून कॅश आहे हा, नाही तर तुम्हाला लागवड किती जुलैची.
जुलै नाही असेल, ऑगस्ट असेल.
ऑगस्ट.
नागपंचमीची लागवड.
नागपंचमी.
28 ऑगस्ट.
28 ऑगस्ट. ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद. तर मित्रांनो, जवळपास 6:30चा टाईम आहे. मंडीची परिस्थिती बघितली जवळपास दोन लाईनीची आवक निम्म्याच्या वरती. आज बऱ्यापैकी माल पण आहे आणि मंडीची अवस्था जवळपास 5.5पर्यंत हायेस्ट आपल्याला माल बघायला मिळाले. तिथून पाहू देत आहे मित्रांनो, तरी पण जवळपास 20 ते 30 रुपये, 20 ते 30 रुपयेपर्यंतचे बाजारभाव तिथे जाऊन गाळ्यावरती कमी होत्या. अशा प्रकारचे आत्ताची मंडी परिस्थिती. 5.5 रुपयापर्यंत हायेस्ट बाजारभाव आपल्याला बघायला मिळाले लोकलचे. तुमच्याकडे आजचा टोमॅटोचा बाजारभाव काय मिळाला, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. आपण कांद्याचे पण व्हिडिओ टाकत राहतो मित्रांनो 4 वाजेचे मंडीचे, तर ते पण व्हिडिओ तुम्हाला बघा, त्याचा फायदा नक्कीच तुम्हाला होईल. धन्यवाद.